आता मी काय करू? अरे अर्धी मला खिचडीमध्ये टाकायची तू.
आमच्या बाप्पाला. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा आमच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. माहीत नाही हा ब्लॉग किती आहे गणपतीचा, पण आम्ही ना ब्लॉग
गणपती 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 डेकोरेशन नाही काय नाही, नुसतं गणपतीचं नाव घेऊनच आम्ही एक्सायटेड होतो.
तर आता आम्ही निघालो आहोत फायनली आमचा बाप्पा आणायला.
माईक काढायला पाहिजे होतं का?
नाही जाऊ दे, येत आहे आवाज, येते नाही तुम्हाला? येत आहे माहिती आहे मला. आमचा आवाज एवढा गोड आहे ना, तुमच्या मनापर्यंत जातो.
हा. आणि पाऊस चालू आहे आणि पोरग मला चालत घेऊन चालले.
गाईज, वातावरण एवढं छान झालं ना, मी तुम्हाला काय सांगू, सुंदर. आणि आम्ही चाललो बाप्पा आणायला आणि पाऊस आला. मी बाप्पासाठी हार पण घेतला, गुलाबी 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 शरारा, कसलं मस्त आहे ना.
यार माझे पाय दुखायले तेवढे जास्त ना, तुला मी काय सांगू आता.
पुढे घे ना छत्री, मोबाईल पुढे. तू भिजली तर चालेल, मोबाईल भिजला तर. तर गाईज, आज तुम्हाला आमचा बाप्पा बघायला मिळेल आणि आम्हाला पण बघायला मिळेल, कारण आम्ही बुक केला बट तेव्हा ड्रेपरी नव्हती झाली.
भिजला तर
आता त्याचा धोतर, त्याचा फेटा, गमजा वगैरे सगळं each and everything झालंय.
पण पूर्ण वेगळं असणार आहे तुम्हाला, ज्यांना समजणार आहे त्यांना समजणार आहे ते फक्त.
हा म्हणजे म्हणजे
गणपती बाप्पा किती वेगळा आहे ते.
म्हणजे
म्हणजे आधी आपण वेगळा चॉईस केला होता आणि आता वेगळा आणतो.
तसं नाही, आम्ही म्हणलं होतं आधी बालगणेश, पण हा पण बालगणेशच आहे, पण थोड्याशा टेक्निकल इश्यूमुळे, नाही टेक्निकल इश्यू नाही, <laughs> ठीक आहे, आपण भेटूयात कारखान्यामध्ये. नाही आता आम्हाला शॉपिंगला जायचं ऍक्च्युली, है ना.
हा
शॉपिंगला जाऊन नंतर डीमार्टला जायचंय, नंतर मग हो यार मस्त आहे ना, डीमार्टला जायचंय.
हो, किती हार होते यार, किती छान छान. वाव, ह्याने उगाच घेतला माहिती तिथे.
डीमार्ट असो जाऊ दे, पण हे मेन नाही आहे ना, आपण जेव्हा घरी आणणार तेव्हा पूजा करा. अरे इकडे आण ना. तर आता डीमार्टला जायचंय आम्हाला, नंतर मॉलला जायचंय.
या गुलाबाच्या झाडाचं फुल घेऊ का तोडून?
हे बाबा ग बसतो तिकडे बसलाय तो राखण करत. हे म्हणते ह्या इथं फुलाचे विकत होते, ती म्हणते फुलाच्या झाडाचं फुल घ्यायचं का काय. पण यार काय सगळीकडे चोरच करायची, चोरच करायची.
ए मी चोरी नाही करत, आम्ही लहानपणीपासून तेच करत आलो.
तिला फुलाचे चोरा करायला आवडतं पहिल्यापासून. <laughs> तर काहीच आपण भेटत मॉलला, ठीक आहे.
ब्लॅक मधून पाहिजे होतं मला.
मित्रांनो, हिच्यावर शॉपिंग करायची स्टाईल बघा. आणि माझ्याकडे हे बास्केट दिलंय. आता ना आमची अर्धा तास झाला, लिटरली अर्धा तास झालेला आहे आम्ही शॉपिंग करतोय.
मग तू काम करत होतास, काम करत होतास
म्हणजे ही उभारलेली होती, मी एडिटिंग करत होतो, ॲक्च्युली ब्लॉग अपलोड करत होतो, पण ब्लॉग अपलोडच होत नाही, इकडे रेंज नाही बिलकुल पण.
वैभव, काम करत होता म्हणून मी थांबले होते एवढा वेळ.
काय
तू काम करत होता म्हणून मी उभा होते एवढा वेळ.
हां मग तेच ना, मी एडिटिंग करत होतो आणि हा ही उभारलेली होती, आणखी मग शॉपिंग झालेली नाही.
अरे 899 899 ते 900च आहे.
म्हणजे कितीला? छी, ह्या 2 रुपये पण नाही देणार मी, बघ ना.
येऊन काहीच फायदा नाही तुझा.
त्याच्यामुळे म्हणतो तुम्ही मॉलला चल.
शॉपिंग बोर्ड घेऊयात का मग?
गाईज, मी ही बॅग घेत होतो, ठीक आहे. इकडे हे मी 199 वाचलं आणि खूप घ्यायला लागलो, मला लय आवडली माहिती का.
दमाने बोल जरा, दमाने बोल ना जरा, थोडं हळू बोल ना.
आणि नंतर ना हिचं दिदीने प्राइस बघितली, मी हे बघा दिसते का, 1099, म्हणजे किती किती माहिती तुम्हाला, 1099 रुपये.
999 ची आहे.
बाबा एवढं महाग कोण घेणार, एवढीशी बॅग आहे त्याच्यामध्ये काही एक बॉटल पण नाही येणार माझी. त्याच्याऐवजी आपली कॅरी बॅग नेलेली बरं होती 1 रुपयाची.
<laughs> घेतोय
मला हा कपडा आवडलाय, कपडा नाही सॉरी कुर्ता आवडलाय, मस्त वाटतंय ना घालून, मला कलर छान वाटेल.
तू तसं पण 350च घेतला ना त्या दिवशी पण बाहेर घेतलेला तो 350च घेतला तो बाहेर घेतला.
300ला घेतलाय तो. ते मी ट्राय करून बघू का एकदा? मोठा ऍक्च्युली चालू आहे? तुम्ही सांगा. अरे खूप डझन आहे बघा. मित्रांनो, खूप आवडलाय मला हा कुर्ता, खूप म्हणजे खूप. काय सांगू तुम्हाला, पण साईजच येत नाही तर काय करावं? ती बायको स्ट्रिक्ट आहे.
ही पण छान वाटते माहिती.
ती बायको स्ट्रिक्ट आहे, म्हणजे असं बोलायला नाही पाहिजे तिच्याबद्दल, पण ए व्हिडिओ काढायला आलो नाहीये.
मी काय म्हणते, ही पण कुर्ता छान वाटतो आणि ह्याची साईज छोटी वाटते.
<laughs> साईज धारदार.
हे घे, हे पाहिजे का तुला?
कसं वाटतं? तुझी जुबान आहे की बस की.
हे पाहिजे, हे घेऊयात का?
तुला येतं चॉकलेट बनवता? हे काय चॉकलेटच आहे ना? कसलं मस्त आहे ना, हात लावायला मजा येते याला.
काही पण बनवू शकतो तू, काही पण.
हे हे म्हणतो मी हे. काय तुम्हाला माहिती, या मॉलच्या आमच्या इतक्या मेमरीज आहेत ना. ह्याच सेक्शनला आम्ही आमची सुरुवात केली होती.
बाबा हळू बोल.
आमच्या संसाराची सुरुवात ह्याच सेक्शन पासून झाली.
आम्ही इथूनच केली होती आमच्या भांड्या कुंड्याच्या संसाराची सुरुवात.
तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हा पॅन घेतला होता आम्ही, हा वाला पॅन घेतला होता, आमच्या घरामध्ये आहे तो. आणि चॉपिंग बोर्ड पण इथूनच घेतला होता, जो आता अवेलेबल नाही, छोटी साईज घेतली होती. तुम्हाला माहिती आहे, ह्या मॉलमध्ये आलो ना, आम्हाला खूप आठवणी ताज्या होतात. कारण कधी मी आलतो स्टार्टिंगला, कधी जानेवारीमध्ये आलतो का फेब्रुवारी डिसेंबर लास्टला आलतो बघा 2024मध्ये. काय घ्यायला लागेल तू?
आरतीचं काय करायचं मग? तिकडे घेऊयात का?
आरती नाही, घंटी आहे. नाही नाही, आरती घ्यायला लागणार आपल्याला, कारण गणपतीला लागणार आपल्याला.
आरती घे.
आणि नंतर खूप म्हणजे खूप आठवणी येतात नाही का. म्हणजे इकडून आम्ही सुरुवात केली, सगळ्या गोष्टी इकडून घेतल्या होत्या. आणि आज पण तिकडे चालतो आपण शॉपिंगला. सॉरी,
हे बघा वैभव काय करतोय, पीठ घेतोय. त्याला ना 1 किलो गव्हाचं पीठ घेऊन बघायचंय. घरी सगळं आहे, पीठ आहे, पीठ आहे सगळं, तरी पण आहे, पण त्याला घेऊन बघायचं की ते कसं येतंय आणि काय करायचंय ते.
तुम्ही ट्राय करून बघा लागला. आता थांबा, आमचे गहू संपत आहे, ठीक आहे. हे गहू संपले कुठं जायचं सांगा बरं, कोणाला मागायला जायचं?
लय शहाणा आहेस तू, कुणाला मागायला जायचं.
त्याच्यामुळे म्हणजे आम्हाला बघायचं परवडतं का नाही आणि चपात्या कशा होतात.
मला हे पण
ओके, सॉरी. सगळ्यात बेस्ट ही वाली
बाबा हळू बोल ना.
कसली मस्त वाटली ना, मला ही घ्यायची. आणि दीदीला आवडली ही. ही खूप छोटी वाटते.
ए, मी घे लागले आणि घे लागले.
नाही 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 नाही, ही घ्यायची बोललो मी.
बाबा ती खराब होती रे ती खूप.
नाही, ती कितीची? ती कितीची? ती कितीची बोल?
79.
आणि ही कितीची? 149, 150ची.
मग ही आणि ही धुवायला पण इझी जाते, ती खूप खराब होती.
ती खूप छोटी आहे रे, आई खोळल, आई बोलेल मला का नाही नेलं. आई सगळं अगं दीदी ही छान आहे ना, किती छान गोड दिसते यार.
गप बस, चुप बस. नको नको.
काय जो बिल पे करणार त्याच्या मनावर शॉपिंग व्हायला पाहिजे का नाही?
हा मग घे घंटी, चल.
मित्रांनो, तर आता आमची डीमार्टची शॉपिंग झालेली आहे. हे बघा, काय राव हिला, त्या पुरीचं काय करावं, मागं मस्तपैकी मोबाईल बघत बघत चलते. हा आता म्हटलं आता इथपर्यंत आलात तर मॉलचं पण काम निपटून येऊ, कारण नंतर पण यायचं, पैसे खर्च करायचे, टाइम घालवायचा, सुट्टी भेटली नाही भेटते. तर आज थोडा लेट होईल पण मॉलचं पण काम करून घेऊ. तर आता मी मॉलला चाललो. आता नको माईक चालू करू, आता झालं, मी सांगितलं त्यांना सगळं.
काय सांगितलं का? साड्या लावल्या ना माझ्या साड्या लावल्यास तू, माझ्या साड्या लावल्यास ना, हा लय मागात पडल.
<laughs> साड्या
नीट नीट घे माझी बॅग, अशी अडकवलं इकडे पण चालतो.
चलो काय चलो.
थांबा, मी तुम्हाला सगळं अवतार दाखवते हा वैभवचा.
सगळं पुढं पडेल बाबा मोबाईल खाली.
<laughs> हे बघू शकताय तुम्ही.
मी शर्ट कसला घाण घातलाय.
कारण मला खूप एनर्जीच नाही. एकतर आज उपवास आहे माझा, ठीक आहे, आणि माझं इकडची इकडची सगळी साईड दुखायला लागली.
मला काहीच मॉलमध्ये मला चेंज करायचं इकडे जाऊन आपल्या. काहीच तुम्हाला माहिती आम्हाला यायचं होतं बसने. कुठे गेली पोरगी यार? हरवतीस तू सारखं, दोन दोन मिनिटात हरवते. हे बघा, गर्दी एवढी ना गाईज मेट्रोमध्ये, त्याच्यामुळे ती दोन वेळेस हरवली. ठीक आहे, एकदा तिकडे तिकीट काउंटरपाशी आणि एकदा इकडे एक्झिट केलं. ठीक आहे, तर मी काय म्हणत होतो, यायचं होतं आम्हाला कशाने बसने यायचं होतं. ठीक आहे, पण बसने पैसे कमी लागतात आणि मेट्रोने ऑब्व्हियसली जास्त लागतात. ठीक आहे, तर बसने यायचं होतं, पण बसने यायला खूप लेट झाला असता आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही आलो आता मेट्रोने. ठीक आहे, इतकी ट्रॅफिक आहे ना गाईज इकडे, खूप ट्रॅफिक आहे. अंधेरीची ट्रॅफिक जाम इतकं म्हणजे बाप रे बाप खूप. आणि त्याच्यामुळे ना एक ते दीड तास पण लागू शकतो किंवा अर्धा ते एक तास लागू शकतो, पण मेट्रोमध्ये आपण 15 मिनिटामध्ये पोहोचून जातो. 15 गाईज मी बघा आता इकडे आलोय. ही बघा, ही तिकडे मला शोधत होती, कुठे गेला कुठे गेला. किती येडी पोरगी रे तू. याच्यामुळे मोबाईल मध्ये लक्ष द्यायचं नसतं, जेव्हा माणूस पुढे चालत असतो ना त्याच्यासोबत चाल.
हे बघा माझा अवतार, माझी चप्पल किती कसलं कसलं वाटायला ना. हा, आणि एकदम दाखवते. आणि 2-3 टी शर्ट तर पसंत केलेले आहेत बिचाऱ्या माझ्या भावाने. इकडे बघा कोणते कोणते शर्ट आवडले त्याला.
हा बघ ना, हा मस्त वाटतोय, पण साईज मला हा टी शर्ट खूप आवडला यार, दिस वन.
त्याला सगळेच आवडतात, पण त्याला साईजच नाही भेटत.
हे बघ,
सगळेच कपडे छान वाटतात तिथं, फक्त साईजचा इश्यू आहे वैभवचा आणि साईजचा इश्यू आहे, एवढा जास्त इश्यू आहे ना, काय सांगू मी तुम्हाला.
मला हे खूप आवडले गाईज. देवाने मला फक्त थोडीशी हाईट कमी दिली, त्याच्यामुळे ना थोडा प्रॉब्लेम होत नाही, तर मग मी सगळं झुडिओत विकत घेतलं.
हाईट नाही तू तसं पण कमीच आहे सगळा. झुडिओ विकत गेला पैसे बी लागतात.
अरे हाईट नाही पण माझी तब्येत, मला ही खूप आवडली गाईज. हे असं दिसत पण 700 रुपयाला, 699ला, पण याची माझी साईज नाही मला.
पूर्ण सेट आहे का?
हा मी हे तीन चूज केले गाईज बरं का. मला हातला दोन कलर आवडले खूप. मी ट्राय करून बघतो मला येतील का नाही.
मला एक पॅन्ट घेऊ का रे?
मला माहित नाही येतील का नाही ते.
मला हील बघायची, चल ना बघ.
तुला काय घ्यायचंय?
लेडीज कलेक्शन लयच मस्त असतं.
छान आहे ना कलेक्शन काय? तिला आवडलं तर आहे, पण खूप महाग आहे. पण मी हा शर्ट चूज केलेला आहे. दीदी बोलली ए हा मॅचिंग होते ऍक्च्युली, हे दोन मॅचिंग होते ना.
थोडं थोडं.
थोडं थोडं नाही होत आहे. आमचं असं ठरलं होतं ना, जे नेक्स्ट शूट आहे ना आमचं ते खूप इम्पॉर्टंट आहे.
हे बघ.
सो त्याच्यासाठी ना दोघांनी मॅचिंग मॅचिंग करायचं, पण मॅचिंग मॅचिंग होणारच नाही. ती काय माहिती काय करणार आहे. माझा हा शर्ट आहे, let's see काय होत आहे ते.
कॉट सेट बघूयात का? ये ना थोडस.
कॉट सेट ट्रॅडिशनल मध्ये बघ काहीतरी. ट्रॅडिशनल खूप मस्त कलेक्शन आहे यार. हे बघ ना, हे बघ, ट्रॅडिशनल खूप मस्त कलेक्शन आहे बघ. कारण तिचा मूड नाही शॉपिंग करायचा, तिला ना लोकल रस्त्यावर शॉपिंग करायला आवडते ना तुला. तिथं खूप मूड असतो तिचा, वैभव हे बघ ना, वैभव ते बघ, वैभव हे घे ना, वैभव ते घे ना.
हो ना,
इथं मूड नसतो तिथं झुडिओ किंवा मॉल जे काय आहे ते, इथं फक्त माझा मूड असतो, दीदीचा मूड नसतो.
तसं काय नाहीये. अरे मला हील बघायची होती,
काय झालं?
हील बघायची मला.
नको आता बिलिंग करून जाऊयात फटाफट, आपण लेट नको करायला. आणि गणपती आणायला जायचं आपल्याला. गणपतीचं मेन आहे यार, बाप्पाचं मेन आहे. आमचं काय शॉपिंग होत राहील.
चलो गाईज, बिलिंग करूयात फटाफट आणि आपण जाऊया डायरेक्ट मलाडला भेटू, ठीक आहे, बाप्पाकडे. तू खूप दिवसातून ट्रॅव्हल करत असतो मेट्रोमध्ये, खूप म्हणजे खूप. तुला आठवतं तू लास्ट टाइम कधी
मी रोज स्वप्नात ट्रॅव्हल करते, रोज. काय समजतो मला हा?
तुला आठवतं का लास्ट टाइम तू कधी ट्रॅव्हल केलं मेट्रोनं?
हो.
नाही, तू मेट्रोनं नाही, तू एरोप्लेन ट्रॅव्हल करते. सॉरी, एरोप्लेन स्वप्नात.
हा, तेच. मग माझ्या नादी लागू नको.
मी काय विचारतोय, तू लास्ट टाइम ट्रॅव्हल कधी केलं मेट्रोने?
मला सांगा. मेट्रोने ट्रॅव्हल करायची गरजच नाही लागत आज.
अरे पण कधी केलं मी विचारतो तुला.
तुम्हाला मी सांगते, आज आम्हाला एकदम फास्ट फास्ट जायचंय, फास्ट फास्ट सगळे काम उरकायचे, तर आमच्यापाशी टाइम नाहीये म्हणून आम्ही मेट्रोने ट्रॅव्हल करतो, ठीक आहे.
त्यांना मी सांगितलं ऑलरेडी, ट्रॅफिक त्याच्यामुळे आम्ही मेट्रो
नाहीतर आम्ही रिक्षाने किंवा बसने नाहीत करत.
बसने.
बसने आता आम्ही अवॉइड करतो, म्हणजे 4 महिने झाले आम्ही बसने ट्रॅव्हल नाही केलेलं. एक वेळेसच बसलोय बसमध्ये, नाहीतर मग ॲटो किंवा मग आमची कॅब वगैरे येते, नाही का?
हा हा ठीक आहे, ओ ओके, ठीक आहे ठीक आहे.
नाही. या.
बट मी तुला काय विचारतो, लास्ट टाइम कधी ट्रॅव्हल केलं मेट्रोमध्ये?
लास्ट टाइम एक वर्ष झालं.
तू ही सेकंड टाइम आहे तुझं मेट्रोमध्ये?
हा.
ओ my God.
ते काय आहे माहिती, मुंबईमध्ये आल्यापासून मेट्रोचा माझा विषय नाही येत कधी. आणि अंधेरीमध्ये खूप जास्त ट्रॅफिक आहे, तर मग अंधेरीमध्ये.
Guys, आम्ही फर्स्ट टाइम मेट्रोमध्ये शूट केलं, शूट लाईक साडी नेसून, नऊवारी प्रॉपर
हा, मी फर्स्ट टाइम मेट्रोमध्ये आले, म्हणजे फर्स्ट टाइम नाहीये, मुंबईला फर्स्ट टाइम आले तेव्हा खूप मेट्रोने ट्रॅव्हल केलं होतं मी.
मुंबईला. किती गोड बोलते बघ, किती हळूहळू बोलते गाईज, किती घरी असं बोलती का सांगा तुम्ही.
सगळं ट्रॅव्हल मी मेट्रोनेच केलं होतं मुंबईने.
चल कृष्णा, घरी असं बोलतीस का तू, सांग मला.
अरे बाई, मला नाही, पर्स अडकवली ना असं होतंय ना, काय सांगू मी तुम्हाला. पर्स अडकवली ना मी, माणसं मला माग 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 ओढतात माहिती का?
बघा इथं खरा आवाज आला बाहेर, खरा आवाज. खरी वैष्णवी आली बाहेर, खरी वैष्णवी.
म्हणून मी तसलं अडकूच वाटत नाही.
वैष्णवी का
सॅक अडकवली ना बिनगुरी होते तिकडे, कोण काय माग हात लावू शकत नाही. पर्स अडकवली ना मला मागच ओढ ओढ घेऊन जाते ती.
गावाकडली वैष्णवी, गावाची वैष्णवी.
Oh my God. माहिती का?
तुम्ही नोटीस केलं, तुम्ही नोटीस केलं मी चेंज केलं?
नाही, त्यांना तू गुगडत दिसायला लागला. <laughs> काय नोटीस केलं, काय नोटीस केलं?
अरे अरे, म्हणजे कुर्ता घातला ना मी मी विसरलो होतो. हिनं लक्षात आणून दिलं की तुला कुर्ता घालायचा म्हणून, मग मी नंतर घातला.
तुझं माईक लय खाली आहे, माहिती का? आवाज जात असतो का नाही काय माहिती.
Thank you. Guys, तुम्ही बघा कशी शोधते मला. हे बघा, अशी महाग राहते मोबाईल बघत कशी शोधते बघा, तुम्हीच बघा. तिला माहितच नाही मी इकडे आलोय. तिचे एकच पाऊल पुढे चालत होतं बरं का मी. हे बघा, तिला दिसलं मी. किती नालायक आहे यार. बघ मोबाईल आणखीन, बघ बघ मोबाईल बघ, आणखीन मोबाईल बघ ना.
अरे तू आला का करायला लागला?
मित्रांनो, मित्रांनो, नाही, आम्ही गणपती पाशी आलो ऍक्च्युली, घरी नाही आलेला आणखीन.
आला आमचा गणपती. हा, म्हणजे आम्ही गणपती पाशी आलोय.
आम्ही आता बाहेर आहोत ऍक्च्युली आणि आम्हाला खूप लेट झालाय.
आमच्या गणपतीची पूजा करायची आणि खूप खूप जास्त लेट झालं.
हा, खूप लेट झाला त्याच्यामुळे.
मी तर दिसत पण नाहीये.
अरे तू भूत दिसते का मग तुझं? मी काय म्हणतो, खूप लेट झाला ऍक्च्युली आम्हाला आता.
तुम्हाला बघायचं आमचा गणपती?
थांब ना, दाखवूयात ना, मी त्यांना बोलतोय काहीतरी बोलतोय मला.
ओ my गॉड.
तर खूप लेट झाला ऍक्च्युली. आता आम्ही बाहेर काढले, कारखान्याच्या बाहेर आमचा बाप्पा काढलाय आणि इकडे आम्हाला पूजा करायची बाप्पाची, ठीक आहे.
आमचा गणपती साऊथ इंडियन आहे.
साऊथ इंडियन नाही, तुला कोणत्या अँगलने साऊथ इंडियन दिसला तू?
गौरव साऊथ इंडियन आहे ना?
नाही.
साऊथ इंडियनच आहे.
हा, वा वा, मला खूप आवडतो साऊथ इंडियन, खूप खूप खूप.
बघा, खूप काय का बस.
तर गाईज, आपण आता पूजा करूयात आणि तुम्हाला पण बघायला मिळेलच, ठीक आहे.
हा.
आम्ही हार आणलाय, सुपारी आणले, हळदी कुंकू आणलंय, हे आणलं, अगरबत्ती आणली, सगळं आणलंय.
तुम्हाला नारळ आणलाय.
गाईज, आता आम्हाला इथं नको म्हणता येते लोक. अरे. <laughs>
का रे?
अगरबत्ती त्याने आणली ना माझी.
हा, आणले ना, थांब ना.
मग तू असं का बोलतो नको नको म्हणून?
अरे हार.
अगं, त्याने माझीच आणलेली नाही म्हणतो.
हार का नको बोलतो?
हा गाईज, तुम्हाला मी गणपती दाखवतो, ठीक की आता इकडे पूजा करतोय, ठीक आहे. एक, दोन, तीन आणि हा आहे आमचा बाप्पा, साऊथ इंडियन बाप्पा. गाईज, किती मस्त आहे ना ड्राफ्टिंग आणि सगळ्याच गोष्टी. ही माझा मित्र आहे गौरव, त्याने केलं. गौरव, हाय बोल.
Hi guys.
Hi guys.
आणि त्यानं केलेलं आहे. आम्हाला हा गणपती बाप्पा खूप आवडलेला आहे आणि तुम्हाला पण आवडलेला आहे.
तुमचं नशीब आहे तर कोणी नाही.
तुम्हाला कसा वाटतोय आमचा गणपती?
खूप खूप दुरून ए काय मॅच होतंय बघ ना. हे फुलं ऍक्च्युली मला स्टार्टिंग आवडतात, ठीक आहे. आमच्या बाप्पाला पहिला हार मी घालतो, ठीक आहे. दीदी नाही घालत.
पण ते बांधायला काहीच नाही मागे.
असं राहू दे ना. गणपती बाप्पा मोरया.
मंगलमूर्ती मोरया. सगळ्या गोष्टी खूप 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 जास्त फटाफट झाल्यासारख्या वाटतात है ना?
आता मी कॅब बुक करतो, आम्हाला फटाफट निघायचं आणि डेकोरेशनचं सगळं बाकी तुम्हाला तर माहितीच आहे ऍक्च्युअली.
डेकोरेशन सगळं बाकी. कॅब दादर मध्ये थांबते का रे?
एडी का दादरला कसं जायचं आपल्याला?
म्हणजे कुठेतरी मार्केटला जर आपण म्हणलं त्यांना थांबा आम्हाला इथे शॉपिंग करायची, तर कॅब थांबेल का?
नाही.
त्यांना बोल एक्स्ट्रा 2 रुपये देतात. सो गाईज, आता आमचा गणपती बाप्पा चाललेला आहे.
ते
अरे आणायचं पण राहिलं आणि बांधायचं पण राहिलं, असं का करायला तुम्ही?
हे बघ, घरी गेल्यावर ना हा फेटा असं नीट कर, ठीक आहे? चलो, गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया. हे मोरया.
बाय. गाईज, आम्ही आलेलो आहोत घरी. इकडे बघ, इकडे. गाईज, तुम्हाला माहिती का, इतकं आम्ही सकाळपासून हिंडलो, तुम्हाला तर
आमच्या बिल्डिंग
मध्ये सगळ्यात लय छान छान डेकोरेशन.
पण आमचं काहीच नाही, कशातच काहीच नाही.
कपाट लावून गेली तुझं.
तर मी म्हणत होतो आम्ही आज दिवस हा, बोल तर
तर आमचं आज दिवसभर किती हिंडलो वगैरे, तरी पण कंटाळा नाही आले, कंटाळा नाही आला का नाही आपल्याला?
घरात देवाला आम्ही बाहेर. नाही, मला तुला एक सांगू, लिटरली सांग, लिटरली, ठीक आहे.
लिटरली सांग असं.
गेल्या वर्षी पण मी हे उपास धरला, ठीक आहे.
हम्म.
गेल्या वर्षी सायली म्हणजे काहीच खायचं नसतं उपासाला, ठीक आहे. आणि ती भिकारी दूध पिली, ठीक आहे.
हम्म. हम्म.
आणि मी काहीच खाल्लं नाही, काहीच नाही, काहीच म्हणजे काहीच नाही, फक्त पाणी पिले असलं.
हम्म.
का पाणी पिले का नव्हतं काय माहित, पण आठवतच नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जी मला चक्रा यायला लागल्या रात्री 11 वाजल्यापासून,
पाणी पण नव्हते पिले.
पाणी पेलते वाटतं. आणि खरंच इतक्या चक्रा यायला लागल्या होत्या ना, पण मी आज पाणी पण पेले आणि फळं पण खाल्ले. एक
शॉपिंग बोर्ड
नवीन चॉपिंग बोर्ड आणला, तुम्हाला माहिती आहे. अय, काय काय आणलं नाही दाखवलं आपण.
हे बघा,
आधी शॉपिंग दाखवायचं, शॉपिंग दाखवायची, शॉपिंग दाखवायची.
मी ठेवून दिलं सगळं, सगळं ठेवून दिलं मी.
तर हा चॉपिंग बोर्ड आणला आम्ही, ठीक आहे.
फुटायचा काय संबंध आहे? पण गेल्या वेळेचा फुटला कसं काय? फुटायचा संबंधच नाही आता. ही पोरगाना काहीतरी करतोय बघा, काड्या.
<laughs> आणि हा पेस्ट आणली आम्हाला, पेस्ट संपली होती.
काय बाबा, टूथपेस्ट दाखव.
मेन म्हणजे आमचं डागा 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 डागा.
अरे पंचीपाळच राहिला आणायचं गाईज.
हा,
जाऊ दे, आम्ही आता खालीच घेत आहोत भाड्याने दुकानातून.
हे बघा, हे दिवाळी का आणला आरती. आणि हे किती मस्त आहे आणि माझी चॉईस आहे ना. आणि माझा शर्ट कुठे आहे?
वाटत नाही.
माझा शर्ट बघितलाय तुम्ही ऑलरेडी.
अरे ते बघितलं नाही कुणी तुझा शर्ट
हा बघितलाय शर्ट बघितला आणि काय घेतलं?
ते काढत आता मी काय करू? अबे अर्धी मला खिचडी मध्ये टाकायची, तू का खायला लागलास? सांगितलं 17 वेळेस उष्ट केलंय. मी काय म्हणते, हिकडच्या साईडचं ना मी हे काढतच नाही, ठीक आहे? म्हणजे आपल्याला कळायला पाहिजे की हर वेळेस इकडंच कापा कापा कापी करायची.
पण हे धुतल्यावर निघून राहिले लगेच निघत बघ हे बघ.
कापा कापी हे करूनच करायचं. अगो बया,
अगं बाया
आपल्या किचन मध्ये लावायचं का फळाचे चित्र? एक हे पण नाही आपल्या किचन मध्ये, म्हणजे हे पण नाही की रे.
मस्त वाटत ती राहू चिपकल आहे. वास बघ नाही कसं येतंय आता.
आणि भांड्याचा पाळा पडलाय घासायला.
काय गावाकडची भाषा बोलतीये राव ही. गाईज गणपती बाप्पा कसे वाटले आमचे तुम्हाला? सॉरी बरं का, खूप चांगला ब्लॉग घेता नाही आला डिटेल म्हणजे तिकडे पूजा वगैरेचा, कारण खूप भीड वगैरे नंतर झालती आणि लवकर लवकर यायचं होतं. पाऊस पण येणं शक्य होते, नंतर आला पण पाऊस थोडा थोडा.
नंतर कॅब बुक नाही झाली आमची.
आणि हां 3 वेळेस फोर व्हीलर आम्ही बुक केली कॅब, 3 वेळेस कॅन्सल झाली, 3 वेळेस बुक केली, 3 वेळेस कॅन्सल झाली. मग गौरवच्या मोबाईलवरून त्यानं केलं ऑटो केला आणि नंतर मग त्या ऑटोमध्ये आलो. 2 तासाचा प्रवास झाला, 2 तासाचा.
आता आम्ही डेकोरेशन चालू केलेलं आहे आमचं. आणि वैभ्याचं शेवटी खरं झालं. मला काय करायचं होतं, आमचे दोन कबड आहेत ना, दोन कबड एकदम इकडे घालायचे आणि इकडे एवढी मोठी जागा होत होती. तर त्यानं काय केलं, त्याची इच्छा पूर्ण केली. शेवटी इकडचं एक कबड इकडे टाकलं आणि एक कबड इकडे टाकलं. म्हणजे किती घाण वाटायला, खरंच मला पण वाटायला घाण. आणि हे बघा, आता आमच्यापाशी टेबल नाही, आम्ही टेबलचा जुगाड करणार आहे.
लहानपणापासून स्वतः होता
तुम्हाला दाखवते आम्ही टेबलचा जुगाड काय करणार आहे ते. आणि ती माझीच आयडिया आहे, ठीक आहे. मग दोघांना पण आयडिया ॲट the same time आली काय, सेम टाइम सेम टाइम.
लहानपणापासून अगं तिथे
तो बोलला तुला एक सांगायचं, मी बोललो मला पण एक सांगायचं. मी म्हणलं मी सांगणार आहे, ते बोललं मी सांगणार. मी म्हणलं ठीक आहे सांगते. बोलला असंच करायचं. मी म्हणलं अरे मी पण तेच सांगणार होते.
तिथे लहानपणापासून
हा विषय झाला आमच्या बरोबर, ठीक आहे. तर आता आम्ही स्टार्ट केलं आमचं डेकोरेशन. हा आहे आमचं जुगाड, बघितला तुम्ही सगळ्यांनी.
आणि ह्याला इकडे आम्ही पॅन्ट लावते चाका.
चल.
बघा ना, म्हणजे एक कबड एका साईडला आणि एक कबड असं एका साईडला, आणि ते किती किती कसं तरी वाटतंय मला, ऑड ऑड वाटतंय माहिती का?
वाटतं ते वाटतं ते वाटतं.
पण आता जाऊ द्या, मी एवढ्या वेळेस ऐकून घेते, एवढं एवढं वर्ष ऐकून घेते मी, पुढच्या वर्षी कुणाचं काय ऐकणार नाहीये.
पण आता तिकडे आपल्या सगळे सूटकेस वगैरे बसतील ना पुढच्या वर्षी.
बघ तू पुढच्या वर्षी माझ्या मनावर राहणार आहे काय ग?
बरं पुढच्या वर्षी बी असंच म्हण.
काय आई म्हणते पुढच्या वर्षी.
आम्हाला ना कशामुळे माझा मूड ऑफ व्हायला, एकतर माझा उपवास आहे, मला सगळेजण इरिटेट करते.
बरं ठीक आहे, कर पुढचं पुढचं विधीला चालू कर.
पुढच्या भीती तू घेतलंस ना, हात राहिला पांघरायला, काय करायचं त्याच्यावर सांग की तुम्हाला.
तर ह्याच्यावर काय टाकायचं हा प्रश्न पडला आता आमचा. हा डिस्कशन चालू आहे, काय टाकायचं
ह्याच्यावर काय टाकायचं?
तेच विचारतोय मी तुला, काय टाकायचं?
आई म्हणती बस तू.
त्याचा सगळ्या गोष्टींचा जुगाड असतो, जुगाड. माणसाला फक्त आलं पाहिजे, माणसाला फक्त दिमाग असायला लागतंय.
पण गणपती मूर्ती थोडं हलणार आहे हे,
ते
मग काय
पॅन्ट दोन पेंट
नसतं हलत.
तर सॉरी गाईज, मी तुम्हाला माझं पूर्ण डेकोरेशन दाखवू शकत नाही, कारण आता वाजलेले आहेत 11:45 आणि एवढी जास्त झोप लागली ना, काय सांगावं तुम्हाला. लागली म्हणजे थोडंसं कंटाळा आला, दिवसभर कुत्री मारीत हिंडलात आम्ही, त्याच्यामुळे झालं. वैभव कडाला घे, वैभव कडाला, आणखीन आणखीन कडाला घे.
घेतोय ना, थांब ना जरा, तू उभारून काही इंटरेस्टिंग घेतेस. ये नाही हातभार लाव. गाईज आता वाजले तर किती वाजले जरा तिचे?
हातभार लावलेला आतापर्यंत. हे बघ गाईज, आमचं सगळं सगळं आमचा देसी जुगाड आहे माहिती, साडी फिडी सगळं सगळं.
किती वाजले सांग की आता.
ठीक आहे ना, आम्ही क्रिएटिव्ह आहे, क्रिएटिव्ह. आम्ही क्रिएट करतात आमचे स्वतःचे आयडियाज.
हो का?
हा.
तू काय केले सांग मला आयडिया तुझी.
सगळं क्रिएट केलं मीच.
हो का?
हो. गब्बर तू लय फालतू बोलतोस माहिती का, देवाला मी छपरी बोलतोस ना तू.
देवाला कुठं म्हणले मी, मंडप बोलतोय.
तुला आधी कळत होतं बघायचं घेऊन कसं वर जाते.
कसं?